केला माहिती आहे, गोठा बारका केला म्हणजे आपली शेणाची बचत होते. म्हणजे मोठा गोठा केल्यावर कसा आहे, शान आपल्याला गावत नाही.
बर बर
म्हणजे आपल्याला जास्त मोठा गोठा केला तर गेल्या वर्षी होता 37-38 रुपये, आता 25-26 आलाय. तेवढा लिटरला खर्च येतोय 25-26 रुपये. पेंडीच बाय दर आता पेंड 32 रुपये किलो पेंड आहे, शेंगदाणा 50 रुपये, बरडा कसा आहे.
नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण मंगळवेढा सांगोला या रोडवरील 40 दोंडा या ठिकाणावरील पप्पू श्रीराम यांच्या मुक्त गोट्यावरती आलेलो आहे. यांच्याबद्दल सांगायचं म्हणलं तर पप्पू श्रीराम हे अतिशय गरीब परिस्थितीतून यांनी या मुक्त गोठा उभारणी केलेली आहे. तर मित्रांनो, आपण आता ह्या गोट्यावरील ज्या गायी आहेत ते बाहेरून आणलेल्या गायी आहेत, ह्या संदर्भात संपूर्ण माहिती, मुक्त गोट्याबद्दलची माहिती, त्या गायींच्या दुधाबद्दलची माहिती असेल किंवा गायींच्या बद्दलची सर्व माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, जर का कोणी आपल्या चॅनलला नवीन असाल तर कृषी कट्टा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय?
पप्पू श्रीराम, गाव लक्ष्मी दहिवडी, तालुका मंगळवेढा.
बरं, आपण या दुग्ध व्यवसाय सुरुवात कशा पद्धतीने केली?
दूध व्यवसाय म्हणजे असे अधिकृत 4-5 गाय होत्या, टप्प्याटप्प्याने केलेली.
बरं, आता तुम्ही असं सांगितलं की टप्प्याटप्प्यानं असं गायची सुरुवात केली, तर सुरुवातीला गाय तुम्ही कुठून आणली किंवा कशा पद्धतीनं तुम्हाला गाय घ्यायला प्रेरणा मिळाली, ह्या संदर्भात थोडं सांगा.
गाय म्हणजे आपल्या अशा हिशोबानं गाय बघून चांगली दुधाची, म्हणजे अशा आपण पार करून घेतलेली, मी अजून दुसऱ्याच्या कोणा मनाने घेतलेली नाही. गाय अशी आपल्याला बरी वाटली किंवा ही गाय कशी पिळेल काय, तिचं बॉडी स्ट्रक्चर म्हणा किंवा सड किंवा पाय, हे असे आपलं म्हणजे आपल्याला योग्य वाटल्यावर घेतलेली आहे आपण.
बर, मग आता ह्या मी गोठ्यात बऱ्याच गायी बघतोय की अगदी एखाद्या घोड्यासारख्या गायी तुम्ही एकदम तंदुरुस्त गायी सांभाळलेल्या, तर ह्याच्या मागचं काय वैशिष्ट्य आहे की बाबा ही बाकीची लोक सांभाळते ती, त्यांना जे जे जमलं नाही ते तुम्ही कसं काय करून दाखवले?
जमाय म्हणजे काय त्यात सोपं आहे एवढं, असं काय लय अवघड नाही, ते सोपी गोष्ट आहे. कसं वेळच्या वेळेला पाणी, चारा वेळच्या वेळेला, आणि आपण जंताचा डोस देतो वेळच्या वेळेला, पेंड आपली वेळच्या वेळेला असते, चारा असतोय मुरघास एक टाइम, असं नियोजन असतंय.
तर तुम्ही आता बऱ्याच गोष्टी सांगितल्या की वेळच्या वेळेला सर्व म्हणजे गोष्टी गायींना दिल्या तर गाय व्यवस्थित राहील, त्यांचं शरीर, त्यांचं स्ट्रक्चर हे सगळं व्यवस्थित राहील असं तुमचं म्हणणं आहे. आता बाकी शेतकरी कुठं नेमका कमी पडतोय तुम्हाला वाटतंय?
कुमेर म्हणजे कसं माहिती आहे का, गाईला तुम्ही जर वेळच्या वेळेला तिला जर दिलं, पालन पोषण व्यवस्थित केलं, म्हणजे टायमाला वैरण, टायमाला पेंड म्हणा, चांगला खुराक, कसं आहे, खुराक चांगला द्यावा लागतोय गाईला. गाई म्हणजे अशी काही वाळलं सरमाट घालून अशी गाई सुदृढ राहत नसते. गाईला चांगला मुरघास म्हणा, कडवा म्हणा, चांगलीच वैरण द्यावं लागते.
हा हा
चांगला आहार द्यावा लागतोय, तेव्हा गाई तंदुरुस्त राहते.
म्हणजे सकस आहार दिल्याशिवाय.
हा, सकस आहार द्यावा लागतोय. असं त्या व्यवस्थित ते केलं तर गाई जास्त दूध आहे.
बरं, आता मी ह्या गोट्यामधल्या गाय बघतोय की गायला जेव्हा पाहिजे तेव्हा गाय जाऊन पाणी पिते, कुठल्या गायला समजा असं बसू वाटलं तर बसते. तर ह्यामध्ये आता तुम्हाला हे सगळं करत असताना नेमक्या काय काय अडचणी आल्या?
अडचण म्हणजे कसं आहे, आपण गायशाला बसायचा वेगळा वाटा आहे आणि दूध काढायचा, खुराकाचा, वैरणीचा ती पार्किंग आहे साईडला आहे. ती कसं आहे, तकडं दावणी आहे त्या सिस्टीम आपली. चारा गाई सकाळी एकदा पोट भरून चारा आणि सांच्या दोन टाइम पोट भरून चारा ती खाऊन गाई इकडे बसाय येते. पाणी जी तेवढी सिस्टीम ताण लागेल तशी गाई जाऊन पाणी पिते.
हम्म, हम्म. म्हणजे ज्या वेळेस गायला ताण लागते त्यावेळेस गाय स्वतःहून पाणी प्यायला.
हा, जाते. चारा फक्त दोन टाइम पोट भरून एकदाच, सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा.
हा, बर, हे झालं पाण्याचा विषय. बरं, आता सकाळी दिवस उगवल्यापासून ते गाई बसायच्या टायमापर्यंत, संध्याकाळपर्यंत त्या गायनं किती चारा खावा किंवा त्याचं दिनभराचं तुमचं जे काय शेड्यूल आहे हे कशा पद्धतीने असतं? पाणी
कसं आहे माहित आहे, पाणीच तिचं काय माप नाही, ती कधी पण पाणी किती पण पिते. चारा कसा आहे, कमीत कमी एका गाईला 15 किलो तर चारा घालतो.
बर.
खुराक एक 4-5 किलो असते. म्हणजे गाई दोन टायमाला पोटभर ती जेवढा चारा लागतोय तिला तेवढा चारा गाईला घालतोय आपण.
हम्म, हम्म. मग आता
म्हणजे असा काय कमी हिला मोजून आणि मापून नाही, ती गाई जेवढा चारा खाते तेवढा तिला घालतोय.
हम्म. मग आता ही 15 किलो चारा आणि 5 किलो पेंड हे सगळं म्हणजे गायला दिल्यानंतर गाय ही परवडतेत का?
परवडाय कसं आहे माहिती आहे, आता चालू दर आहे म्हणून जरा थोडं जरा हेच आहे, म्हणजे त्यांचं त्यांचं मेकअप मध्ये आपल्याला नफा काय थोडा कमी आहे, म्हणजे असा काही जास्त नफा राहत नाही आपल्याला.
हम्म, हम्म. बर. बर.
आता दर कसा गेल्या वर्षी होता 37-38 रुपये, आता 25-26 आलाय, तेवढा लिटरला खर्च येतोय 25-26 रुपये.
बर.
पेंडीच बाय दर आता पेंड 32 रुपये किलो पेंड आहे, शेंगदाणा 50 रुपये, बरडा कसा आहे, बरडा पण तुम्हाला सांगतो नाही नाही म्हणलं तर 2500-2600 रुपयाला, 25-26 रुपये किलो बरडा आहे.
बरोबर. हम्म.
ही दुधाला खर्च लिटराला येतो 25-26 रुपये लिटर दुधाला, दर तेवढा आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे जरा आता थोडं अडचणीत म्हणजे त्यांचं त्यांनाच आहे.
अडचणीत आहे. बरं बरं, म्हणजे करायचं घालायचं आणि त्यांनाच घालायचं असं.
ही धंदा कसा आहे म्हणजे व्यवसाय म्हणून नाही, एक छंद म्हणून पण जोपासावा लागतो. तुम्ही नुसतं व्यवसायच म्हणल्यावर तुम्हाला होणार नाही.
हम्म, हम्म, हम्म,
आता व्यवसाय आता लिटराला किती येतोय खर्च, 26 रुपये.
हम्म.
नुसता फायदा बघितला तर होत नाही, त्याला आपला पण छंद पाहिजे हो.
हम्म, हम्म.
गया सांभाळण्याचा छंद पाहिजे आपल्याला, तरच ही धंदा आहे.
बरोबर.
नुसता तुम्ही जर नफा बघितला तर ती गोष्ट होऊ शकत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
नफा जर तुम्ही बघितला तर ही गोष्ट अशी गाया राहणारच नाही त्या. मग लिटराला आपल्याला खर्च येतोय, मग गाया कशा राहणार अशा? ती आपण मांडून तेवढं ही केल्यावर ते मग लगेच तुम्ही म्हणताय तसं गाय ही होणार हो.
हा, म्हणजे गाय खराब होऊन त्या ठिकाणी दूध वगैरे कमी देणार.
कमी देणार.
बरं, आता दुसरा विषय, ह्या मुक्त गोट्यामध्ये एकूण गायी किती आहेत?
गाय आपल्या मोठे 31 आहे त्या.
बर, आणि लहान?
लहान 8 आहे त्या.
8. बरं, आता ह्या 31 गायीचं संगोपन करण्यासाठी आपल्याला किती लोकांची मदत होते घरात?
आम्ही दोघंच करतोय.
दोघं?
हा, दोघं, आई एक आहे, तिघ जण करतोय.
म्हणजे पती पत्नी आणि बर, आता ही सकाळपासून ती शेड्यूल कसं असते, म्हणजे कामाचं सकाळी उठणे, म्हणजे पेंड भरडा आधी कसं असतं?
आई. सकाळ आपण 5:30ला उठतोय. गायशांना खुराक देतोय आधी. खुराक दिला वैरण असते. वैरण झाल्या धारा, धारा झाल्या ह्यात मोकळ्या सोडून देतो.
बरं, आता थोडं मागे येऊ आपण. खुराक म्हणला तुम्ही, तर खुराकामध्ये काय काय देताय? म्हणजे एवढ्या चांगलं स्ट्रक्चर गायांचं राहिले.
आपण खुराकमध्ये बाकी काय देत नाही, शेंगपेंड, गोळी आणि भरडा.
त्याचं प्रमाण?
प्रमाण म्हणजे आपलं गाई कसे गाई बघून देतोय. आता बारकी गाई तिला कमीच द्यावं लागतोय.
बरोबर.
मोठ्या गाईला थोडा जास्त द्यावा लागतोय.
अगदी बरोबर.
हा.
आणि पुन्हा पुढं?
ती झालं धारा काढतोय. चारा झाला का धारा, मग आत बाहेर सोडून देतोय मोकळ्या.
मग धारा मशीन काढताय?
हा, मशीन, KPT milking machine आहे आपल्याकडे, डबल.
Double piston.
हा, डबल.
बरं, आता धारा जर समजा साधारणपणे किती वाजता काम संपतंय धारा वगैरे काढून?
सकाळ 8:30ला संपते.
बरं, आणि वैरणीचं कसं?
वैरणीच त्या आधीच, 8:30च्या आधीच वैरण, धाराच्या आधी सगळं.
आणि 8:30ला परत गायनी काय
गाय सोडायच्या मोकळ्या मग आत हे.
दिवसभर मोकळ्या?
दिवसभर मोकळ्या. मग संध्याकाळी 4ला काढतोय.
बर.
4-4:30ला ऊन जरा कमी झालं, मग बाहेर काढतोय. मग आधी खुराक देतोय, मग वैरण, मग धारा.
म्हणजे 4 वाजता बाहेर काढल्या काढल्या पहिला खुराक द्यायचा.
खुराक देतोय.
आणि खुराक दिल्यानंतर चारा टाकायचा.
वैरण, वैरण. हा.
आणि चाऱ्यानंतर परत अजून बर.
धारा. धारा झाल्या मग इकडे पाणी म्हणा.
बरं, आता तुम्ही दुधाचं धारा सांगितली, तर या 31 गाया मागं तुमचं आता सध्या दूध किती जाते?
सध्या 500 लिटर जाते.
500 लिटर? दोन टायमाचं?
दोन टायमाचं.
बरं, आता सध्या
कंटिन्यू आपलं तेवढं दूध जाते.
होय.
हा.
आता गायांची परिस्थिती काय आहे सध्या?
गया काय आता वेल झाले त्या, एक 12-13 वेळ झाले, ते एक 4 येले त्या आता. बाकी या दुधावर आहे त्या, काय 4-5 4-5 महिने गाभ आहे त्या.
बर. मग आता मला अजून एक प्रश्न पडला की आता उन्हाळा आहे आपल्या इकडे, साधारण तुमच्या भागात 40-45 डिग्री टेम्परेचर राहते. ह्या डिग्रीला ही ज्या काही गाया आहेत, ह्या गाया दम काढतात का?
दम आपण जरा स्प्रिंकलरची सुविधा केली आणि जरा आठवड्यात एक दोनदा गया धुतोय.
बर, फरक पडतोय त्याचा?
हा, जरा वातावरण गार झालं म्हणजे जरा थोडं टेम्परेचर कमी येते.
बर. तुम्ही बाहेरून काय गाय आणलीत का?
गाया आपल्या सगळ्या चिंतामणीवरून आणलेल्या आहेत.
सगळ्या?
सगळ्या चिंतामणी.
बर. आणि पाडी संगोपनाचं काय?
पाड्या आपण काय जास्त संख्या वाढतोय म्हणून का नाही, पाड्याशींची आपण एक वर्ष 5-6 5-6 महिने वर्षात एकदा दोनदा पाड्या विकतोय आपण.
बर.
तर मित्रांनो, ह्या शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की गाई ते चिंतामणीच्या तिथून आणतात आणि जर का त्याची पाडी झाली तर ती पाडी संगोपन न करता पाडी विकून टाकतात, असं यांना म्हणायचं, बरोबर?
पाडी म्हणजे कसं आहे, आपल्याकडे गाया भरपूर असल्यामुळे जास्त संख्या होते.
हा, लोड होतो का?
लोड होतोय म्हणून त्या आपल्या मापात राखतोय आपण. आपल्या जेवढ्या बजेट आहे तेवढ्या राखायच्या. जेवढ्या आपल्याला येईल तेवढ्या आपण हा, विकून टाकतोय.
विकून टाक. मला एक गोष्ट सांगा, तुम्ही सांगितलं की बाहेरून गाय आणले त्या. मी एखादा गरीब सामान्य कुटुंबातल्या जर शेतकऱ्याला ही दुग्ध व्यवसाय करायचा असेल तर त्यालाही शक्य नाही की बाबा बाहेरून गाय आणणं किंवा त्याकडे तेवढे पैसे पण नसते, तर त्या माणसाने काय करायला पाहिजे?
अहो, ती माणूस जाऊ शकला नाही तर बाहेर व्यापारी आणते ती त्याच्याकडून घ्यायची ना. शेतकऱ्याजवळ एखादी चांगली गाय ज्याला नवीन करायचं आहे त्यांनी जरा त्याच्या बजेटमध्ये घ्यायची.
हा हा हा
ज्याला काय नवीन गाय करायची त्याने त्याच्या पैशाच्या ह्याच्या बजेटवर घ्यायची ना.
बरोबर.
बाहेरनं गाय आणणारी आहे ती, ती जर नाव जाऊ शकला तर दुसरी गाय आणते ती, ते बघून आपण चांगली पारख करून गाय घ्यायची.
हा, हा.
बाबा ही गाय आपल्याला हे आहे, चांगला एखादा माणूस असला ना त्याला कळत असेल एवढी पिळेल, 10 देईल, 12 देईल, 15 देईल, त्याच्या हिशोबावरून.
बरं, आता मला सांगा, आपल्या गोट्यामध्ये सगळ्यात जास्त दूध देणारी गाय किती लिटरची?
आपल्या सगळ्यात जास्त दूध देणार 22 लिटर आहे.
One time?
One time 22.
One time 22 litre दूध?
22 लिटर देणारी दूध आहे.
बरं, ही गाय आहे का बसलेली?
नाही, ती तकडं पलीकडे आहे.
बर बर
ते आपण तामिळनाडून आणलेले, स्वतः जाऊन आणलेले आपण.
तामिळनाडू. बर बरं, गायची पारख तुम्ही आता एक शब्द वापरला, पारख नेमकी कशा पद्धतीने करायला पाहिजे?
पारख म्हणजे गाई कशा आहे, गाईची सड कास गाईची सडात अंतर असावं. गाईची कास अशी लईच खाली बंगली नसून अंगाबरोबर कास असावं गाईची.
नसून हा.
सडात अंतर असावं. सड जाड अशी मोठी नसून गाईची.
नसून.
हा. मोठी सड नसून बारीक केवढी सड असावं गाईची. कास अशी गोल असावं.
म्हणजे जास्त मोठी कास असली म्हणजे जास्त दूध दिलं असं?
नाही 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 नाही, काय नाही, ही चुकीच आहे. जास्त गाई दूध देते म्हणजे आता काय, माझ्याकडे एक गाय आहे. तिची कास तिच्या मांडी बरोबरच आहे. वन टाइम तिला 17 लिटर दूध आहे.
One time?
One time 17 litre दूध आहे. ती माणूस असा म्हणणार नाही ही गाय 17 लिटर दूध देईल. गोट्यात आपल्याकडे 16, 17, 18 लिटर दूध आहे गाई त्या. एकच एक दोनच गाई तेवढ्या 9-10 9-10 लिटर पिळणार, ते पण पहिल्यावर पाडे नाही, सगळ्या 15 लिटर आहे मोहरल्या गाई आपल्याकडे.
सगळ्या 15 plus.
सगळ्या 15 आहे मोहर आहेत सगळ्या वन टाइम.
बरं, आता ह्या मुक्त गोट्यामध्ये मी बघितलं की एकाही म्हणजे गायला व्यसन नाही किंवा मुरकी नाही. मग ह्या गायी तुम्हाला दूध काढते वेळेस किंवा इतर कुठे बाहेर काढताना वगैरे काय त्रास होतोय का?
काय काय सुद्धा नाही. गाया कसं आहे, आपल्या गायशांना इथनं दरवाजा काढला ना, गाया त्यांच्या त्यांच्या जागेवर जाऊन उभा राहते. त्यांचं कसं आहे, रोजचं त्यांचं गाईचा जागा माहित आहे. त्यात खुराक काढून ठेवलेला असतो, इथनं गेल्यावर बरोबर त्यांचं त्यांच्या खुराक खाया नादा लागते. खुराक खाया नादा लागल्या आपण त्यात बांधतोय गाया. बांधल्या म्हणजे त्या मग काय जात नाही त्या पळून कुठं काय नाही. त्या पिसणी बिसणी म्हणजे कसं आहे, ती गाय आपल्या एवढा त्रास बिन देत नाही त्या, म्हणजे अशा खाऊन मनसुक्त आहे त्या गाया. त्यांना कमी कुठलं नाही.
बरोबर.
बरं, आता अजून एक गोष्ट राहिली की तुम्ही सांगितलं की तुमची पत्नी आणि आई तुम्हाला ह्या कामात मदत करते, तर त्या दोघींची कशा पद्धतीने मदत होते तुम्हाला?
मदत आता मी कुठं गेलो म्हणा बाहेर, धारा काढायची, वैरण घालायची, पेंट चारायची, गाया सोडायच्या इकडं मोकळ्या, बाहेर काढायच्या.
किती वर्षापासून हे व्यवसाय करता तुम्ही?
आपण 2017 पासून करतोय. आधी होता पण कमी, 2-3 2-3 गाया होत्या.
साधारण 7 एक वर्ष झालं तुम्ही बर, मग आता नवीन शेतकऱ्यानं कशा पद्धतीने गाईचं म्हणजे संगोपन करावं किंवा मुक्त गोठा करावं का बंदिस्त करावं, तुम्हाला काय वाटतंय बाबा, काय सल्ला द्यावा?
करतोय आता. कसं आहे, मुक्त गोठ्याचा एक नंबर आहे. म्हणजे ज्याला जास्त गाय येते त्याला मुक्त गोठा म्हणजे कसं आहे, मजुराकडून वाचतंय म्हणा किंवा गया व्यवस्थित राहते, त्या गयाला कुठला ताण तणाव राहत नाही, तिच्या तिच्या मनानं मोकळी राहते. म्हणजे तिला कुठलं बंधन नाही. शीत बसू वाटली बसणार, तकडं उन्हात जा वाटली जाणार. हो, असं आहे. म्हणजे गायला तणाव कुठला राहत नाही तिला.
बरोबर. आता ही जी मुक्त गोठा आहे, हा, ही एकदम टवटवीत राहणार.
फ्रेश राहणार गाई, टवटवीत राहणार गाई.
बर. या मुक्त गोट्याची साईज आणि ह्या मुक्त गोट्याला एक साधारणपणे किती खर्च आला तुम्हाला?
ही आपण काय करतो केलाय माहिती आहे, गोठा बारका केला म्हणजे आपली शेणाची बचत होते. म्हणजे मोठा गोठा केल्यावर कसा आहे, शान आपल्याला गावत नाही.
बर बर.
म्हणजे आपल्याला जास्त मोठा गोठा केला तर शेणाकोंड आपला तोटा आहे.
बर.
शान म्हणा आता ही बारीक शान झाले, ही वाऱ्यानं उडून जाणार किंवा पोट्या शिते गाय हागली तर असं म्हणजे गोळा करायला आपल्याला त्रास, म्हणजे शेणाकोंड आपल्याला तोटा थोडा तोटा होते. म्हणून आपण काय केले, 2-3 कप करायचं पण बारकं बारकं करायचं.
बर. आता आजारपणाचं काय गायांचं?
आजारपणाचं काय आपलं तर आजारपणाचं म्हणजे काय नाही एवढं, म्हणजे तसं नॉर्मल काय तरी इली बिली म्हणा इकडे तिकडे पण कमी आहे. गोट्यात मुक्त गोटा केल्यापासून एक 60-70% आजारपणाचं प्रमाणच नाही.
बरं, नव उद्योजकाला काय तुमचा सल्ला राहील?
नवीन काय, लोकांच्यात नोकरी करण्यापेक्षा घरचा धंदा एक नंबर आहे.
बर.
कसं आहे, ही आपल्याला आता कामाला गेले तर कोणा
हाताखाली बरोबर.
हाताखाली करावं लागतंय. ही तसं हा नाही, ही आपला मालकी स्वतः स्वतः मालक आहे आपण.
बरोबर आहे.
उद्या आपल्याला काय कुठं 2 दिवस गावाला जावं वाटलं म्हणा किंवा काय बाहेर जावं वाटलं म्हणा, नोकरी म्हणल्यावर काय ती झाली 2 दिवस रजा म्हणा इकडं हा, मग हे आपले स्वतः मालकाच आहे हो.
देत नाहीत राजा, बरोबर. म्हणजे लोकांच्या जाऊन नोकरी करण्यापेक्षा म्हणजे एका दिवशी रजा जरी पाहिजे
अहो, लोकांना नोकरी करण्यापेक्षा 2 गाया सांभाळल्या तर ती नोकरी किती जास्त आहे.
होय.
हा.
बरं, आता दुधाला दर नसल्यामुळं बरेच म्हणजे गोठा असेल किंवा शेतकरी दुग्ध व्यवसाय इतकी त्रासले की ह्याला आता काय असा मार्ग निघेल किंवा ही दर किती असावा असं तुम्हाला वाटतं?
दर कमीत कमी एक 35 तर पाहिजे.
कमीत कमी बरोबर.
35 रुपये.
मग आता ही 35 रुपये दर मिळायला साधारणपणे आता म्हणजे साहेब किती मिनिटात झाला बघा, आपल्याला बास करू आता झालेलं.
बस झाली 13 मिनिटापर्यंत. तर मित्रांनो, आज आपण या ठिकाणी येऊन संपूर्ण माहिती गोट्याबद्दलची सांगितली चांगल्या पद्धतीनं आणि बाहेरून गया आणून या ठिकाणी गोटा कसा सक्सेसफुल करायचा हे या ठिकाणी आपण पाहिलं. तर जर कोणी आपल्या चॅनलला नवीन असेल आणि अद्याप आपला चॅनल कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.